नमस्कार, मी सध्या आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. दुपारचे 4 वाजता आहेत. जवळपास 43% वर मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, गेलेली आहे. गेली 2 महिने संपूर्ण निवडणूक विभाग हा कंबर कसलेला होता मतदान आणि मतदानाची प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी. आपल्यासोबत स्वतः जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी आहेत देवेंद्र कटके सर. सरळ विचारूयात, सर, आज मतदान झालंय, सगळ्यांना प्रतीक्षा होती कसं होईल, काय होईल, आणि आता अंतिम टप्प्यात आपण आहोत. एकंदरीत कशी राहिली आजची यंत्रणा?
नमस्कार. आमची जी तयारी होती प्रशासनाची, त्या अपेक्षेप्रमाणे अतिशय सुंदर पद्धतीने मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू आहे. कुठेही अजून अनुचित प्रकार घडलेला नाही. काही ठिकाणी मॉकपोलच्या करत असताना मतदान सुरू होण्यापूर्वी काही मशीनमध्ये तांत्रिक बिघाड असल्यामुळे त्या रिप्लेस करण्यात आलेल्या आहेत आणि काही ठिकाणी मतदान सुरू असतानासुद्धा काही मशीनमध्ये बिघाड आला, त्याही रिप्लेस केल्यात वेळीच. मतदान सगळ्याच ठिकाणी अतिशय शांततेत सुरू आहे आणि निसर्गराजाने सुद्धा आज विशेष आशीर्वाद दिलेले आहेत. नेहमीची तीव्र उन्हाळा असूनसुद्धा आज मात्र निसर्गाने आपल्यावर कृपादृष्टी दाखवलेली आहे. थोडी सावली आणि मध्ये मध्ये आल्हाददायक असे ढगांचं आच्छादन, त्यामुळे मतदानाचा टक्का वाढतो आहे. आम्ही जे मागच्या 2-3 महिन्यापासून अविरतपणे काम करतो आहे, स्वीप ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून मतदार जनजागृती करतो आहे, मतदारांना प्रबोधन करतो आहे, याच्यासाठी ज्या विविध प्रकारच्या मोहिमा आत्तापर्यंत घेतल्या त्याचं फलश्रुती मिळण्याचं आजचा दिवस आहे. आणि आत्तापर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार अगदी निश्चितपणे आम्ही ठामपणे सांगू शकतो की मागच्या वर्षीच्या निवडणुकीच्या आकडेवारीला आम्ही ओव्हरटेक करून पुढे जाऊ.
जिल्हाधिकाऱ्यांनी एक लक्ष दिलं होतं 75% मतदानाचं. आपण त्याला टच करतोय का सर? आपण क्रॉस करतोय का जवळपास? शेवटचा 1.5 तास राहिलाय.
लेटेस्ट से आता हा अगदी बरोबर आहे. आता महत्त्वाचे काही क्षण, काही तास शिल्लक आहेत. 6 वाजेपर्यंतची मतदानाची वेळ आहे, परंतु जर रांगेमध्ये मतदार असतील 6 वाजता तर ती प्रक्रिया मग 7 वाजेपर्यंत होईल किंवा 8 वाजेपर्यंत देखील करता येईल. जितके लोक रांगेमध्ये आहेत तितक्यांचं मतदान केलं जाईल. आलेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करण्याची संधी असणार आहे, जे जे 6 वाजेच्या आत येतील. त्याच्यामुळे आमची इच्छा आहे की आम्ही 75%च्या आसपास पोहोचावं. पोहोचलो तर फार आनंद होईल आम्हाला. शेवटी हा निर्णय मतदार राजाच्या हातात असतो. त्यांनी घराच्या बाहेर निघून आपल्याला मिळालेला हा संवैधानिक अधिकार बजावण्याचा आजचा हा दिवस आहे. त्याच्यामुळे मतदारांनी घराच्या बाहेर यावं, थोडासा आपल्या भविष्यासाठी, आपल्यासाठी आणि या देशाच्या भविष्यासाठी आपण 10 मिनटं, अर्धा तास जर रांगेत जरी उभं राहावं लागलं तरी आपण राहिलं पाहिजे. कारण पुढचे 5 वर्ष आपलं भविष्य ज्यांच्या हाती असणार आहे, जे आपल्यासाठी कायदे निर्माण करणार आहेत, त्या मंडळींसाठीचं हे मतदान आहे. तर ते प्रतिनिधी निवडण्याची ही संधी पुन्हा 5 वर्षांमध्ये येणार नाही. त्याच्यामुळे मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर यावं आणि मतदान करावं असं आमचं त्यांना आव्हान आहे.
सर, एकंदरीत 20,000पेक्षा जास्त कर्मचारी आणि जवळपास 10,000पेक्षा जास्त मशीन्स आणि पूर्ण स्ट्रक्चर उभारण्यासाठी हे मॅमथ वर्क तुम्हाला करावं लागलं आहे. एकंदरीत हे प्लॅनिंग कसं केलं होतं नियोजन आणि याच्यामध्ये काय अडथळे आले आणि शेवटपर्यंत तुम्ही कसं त्याला नियोजनबद्ध केलं आहे सर?
थोडंसं करेक्शन, ॲक्च्युली 35,000पेक्षा जास्त मॅनपॉवर काम करत आहे आणि मशीन्सची संख्या देखील जवळपास सगळ्या जर आकडे काढले तर ते 12,000च्या आसपास येतात, म्हणजे ballot unit, control unit, VVPAT. आणि याच्यासाठीचा हा कुठलीही इलेक्शन असेल, विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, याचं 6 महिन्यापासून प्रिपरेशन चालतं. त्या त्या टप्प्यामध्ये त्या त्या वेळेस जवळपास आम्ही 25,000 लोकांना प्रशिक्षण दिलेलं आहे. या प्रशिक्षित लोकांकडून त्या त्या पद्धतीनं कामं करून घेणं हा मोठा टास्क असतो, पण याच्यामध्ये सगळी यंत्रणा एकत्रितपणे काम करते, सगळे प्रॉम्प्टली कामं करतात. त्याच्यामुळे हे काय म्हणतो मोठं जे डोंगर पेलण्याचं काम आहे ते सगळ्यांच्या एकत्रित काम केल्यामुळे शक्य होत असतं. याच्यामध्ये कोण्या एकट्या दुकट्याचं काम नसतं. आमची ज्या ज्या लोकांनी या प्रक्रियेमध्ये काम केलं आहे त्या सगळ्यांना आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करू. त्याच्यामध्ये तुमचाही रोल आहे, तुम्हीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती केलेली आहे. कारण पॉझिटिव्ह अँगलनी जर एखादी गोष्ट आपण प्रेझेंट करायला लागलो तर लोकसुद्धा त्याला पॉझिटिव्हली स्वीकारतात. आपण जर एखाद्या गोष्टीला नाव ठेवायला लागलो तर लोक म्हणतात चला सोडा याला इकडे नाही. तर तुमच्याकडूनही आम्हाला तसाच प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल तुमचेसुद्धा अभिनंदन, धन्यवाद.
तर आपल्यासोबत होते जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके. मी अनवर अलमनूर जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.